ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात Shravan mahina सर्वात पवित्र महिना आहे. त्यातही श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक वर्षी चार किंवा पाच सोमवार येतात, पण यावर्षी मात्र पाच सोमवार आहेत. या श्रावणी सोमवारात जर आपण शंकर महादेवाची पूजा केली आणि फक्त ओम नमः शिवाय हा जप रोज एकशे आठ वेळा केला तरी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि शंकर भगवान तुमच्यावर प्रसन्न होतात. भक्त हो, या व्हिडिओमध्ये आपण या वर्षी किती तारखेला सोमवार येतो आणि प्रत्येक सोमवारचे महत्त्व काय आणि त्या प्रत्येक सोमवारी काय केले पाहिजे ते आपण सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी सर्वांना एक विनंती आहे, जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भक्त हो, या वर्षीचा Shravan mahina पाच ऑगस्ट पासून सुरू होईल आणि तीन सप्टेंबरला म्हणजेच श्रावणी अमावस्येला हा महिना संपेल. भक्त हो, या वर्षी श्रावणाची सुरुवातच सोमवारने झाली आहे, त्यामुळे या श्रावणाला विशेष महत्त्व आहे. भक्त हो, या श्रावणातील पहिला सोमवार आहे पाच ऑगस्टला, दुसरा सोमवार आहे बारा ऑगस्टला, तिसरा सोमवार आहे एकोणीस ऑगस्टला, चौथा सोमवार आहे सव्वीस ऑगस्टला आणि श्रावणातील शेवटचा सोमवार आहे तीन सप्टेंबरला. शेवटच्या सोमवारी अमावस्या आहे. याच श्रावण महिन्यात अनेक शिवभक्त व्रतवैकल्य व पूजा करतात आणि शंकर भगवानांची मनोभावे उपासना करतात. त्याचबरोबर सर्व शिवभक्त प्रत्येक सोमवारी उपवास करतात आणि शिवमंदिरात जाऊन शिवमूठ वाहतात. चला तर पाहूया प्रत्येक सोमवारी कोणती शिवामूठ वाहिली पाहिजे. शिवामूठ वाहताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही शिवामूठ मंत्र सुद्धा म्हणू शकता. शिवभक्त हो, पहिल्या सोमवारी म्हणजेच पाच ऑगस्टला तांदळाची शिवामूठ आपल्याला महादेवाच्या पिंडीवर व्हायची आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच बारा ऑगस्टला तुम्हाला तिळाची शिवामूठ व्हायची आहे. तिसऱ्या सोमवारी म्हणजेच एकोणीस ऑगस्टला तुम्हाला मुगाची शिवामूठ व्हायची आहे.
पाचव्या सोमवारी म्हणजेच तीन सप्टेंबरला तुम्हाला सातूची शिवामूठ व्हायची आहे. अशा प्रकारे श्रावणामध्ये प्रत्येक सोमवारी पूजा झाल्यावर शिवामूठ व्हायची आहे. त्यामुळे तुमच्या घरातील सर्व अडीअडचणी दूर होतात आणि महादेवाची तुमच्यावर कृपा राहते. श्रावणी सोमवार हा भगवान शंकरांना प्रसन्न करण्याचा दिवस आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या कुटुंबाच्या सुखसमाधानासाठी उपवास करतात व नवतरुणी आपल्याला इच्छित वर मिळावा व शंकराचा आशीर्वाद आपल्यावर राहावा यासाठी सोमवारी उपवास करतात आणि शंकर भगवान त्यांना आशीर्वाद देतात आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. Shravan mahina हा महादेवाचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम आहे. त्यामुळे प्रत्येक सोमवारी जलाभिषेक, दुधाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणात केला जातो. भक्त हो, मी आपल्याला श्रावणी सोमवाराचे महत्त्व आणि श्रावणी सोमवार कधी आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ शक्य तितक्या लोकांना शेअर करा आणि जमल्यास या व्हिडिओची लिंक आपल्या स्टेटसला ठेवा. ही पण शंकर भगवानांची एक सेवाच आहे. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.